आपल्या मराठी वर्षाचा पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला घरोघरी श्रीखंडपुरीचा बेत हमखास केला जातो. पण हे श्रीखंड घरच्या घरी अगदी मार्केटसारखं बनलं तर त्याची मजा काही वेगळीच असते. नमस्कार, Ankita's kitchen मराठीच्या आजच्या भागात मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी घरच्या घरी मार्केटसारखं परफेक्ट श्रीखंड कसं बनवायचं याची रेसिपी. चला तर मग पटकन परफेक्ट अशा श्रीखंडाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे मी गोकुळचं अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध घेण्याचं कारण म्हणजे याने दही छान घट्ट लागेल, दह्याचं पाणी होणार नाही. याऐवजी तुम्ही तुमचं रोजच्या वापरातलं दूध जर घट्ट असेल तर ते देखील वापरू शकता. आता मी जरी असं म्हटलं की हे फुल क्रीम घट्ट दूध आहे तरी देखील थोडंसं पाण्याचं प्रमाण यामध्ये असतंच असतं. त्यामुळे इथे मी हे मिल्क पावडरचं 10 वालं पॅकेट घेतलेलं आहे. हे वापरल्यामुळे दुधाला छान घट्टपणा येईल, दूध फार जास्त आटवण्याची गरज पडणार नाही आणि त्यामुळे दही छान घट्ट देखील लागेल. ही मिल्क पावडर नाही वापरली काहीच हरकत नाही, परंतु जर नाही वापरलं तर दूध तापवताना हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यावं लागेल, कारण पाण्याचा अंश नष्ट करण्यासाठी, आणि त्याला वेळ थोडासा जास्त लागेल. त्यापेक्षा हा सोप्यात सोपा पर्याय आहे. ही 10 वाली मिल्क पावडरची पुडी ह्या दुधामध्ये टाकली की दूध फार जास्त आटवण्याची गरज नाही, दूध पटकन तापवून होईल आणि वेळेची आणि गॅसची देखील बचत होईल. एका छोट्याशा भांड्यामध्ये ही मिल्क पावडरची पुडी सोडून त्यामध्ये थोडंसं दूध टाकून ही अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे दुधामध्ये टाकल्यानंतर याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण आपण या दुधामध्ये टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे दूध आपण गॅसवर तापवण्यासाठी ठेवणार आहोत. गॅस बारीक करूया आणि दूध मस्त मंद गॅसवर तापवून घेऊया. दूध तापत असताना असं मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे दुधाला साई येणार नाही. दुधाला उकळी आल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटं हे दूध आपल्याला असंच गॅसवर तापत ठेवायचं आहे, म्हणजे दुधामध्ये जो काही थोडाफार पाण्याचा अंश राहिला असेल तो निघून जाईल. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. परंतु गॅस बंद केल्यानंतर मध्ये मध्ये असं चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे दुधावर साय जमा होणार नाही.
बोट बुडवल्यानंतर बोटाला सोसेल एवढं दूध कोमट असायला हवं. फार जास्त गरम देखील नको आणि अगदी थंड देखील करून घ्यायचं नाही. आता आपण दही लावणार आहोत. त्यासाठी ज्या भांड्यामध्ये दही लावणार आहोत त्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे विरजण टाकलेलं आहे. विरजण म्हणजे शिल्लक राहिलेलं आधीचं दही. आता हे विरजण आपण फेटून घेऊया, म्हणजे ते छान क्रीमी होईल. आणि थोडंसं फेटून घेतल्यानंतर आता कोमट करून घेतलेलं दूध आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि दूध टाकल्यानंतर हे विरजनासोबत असं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे ते छान एकसारखं मिक्स होईल आणि दही अगदी छान लागेल. मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवूया आणि हे असंच रात्रभर ठेवून देऊया. रात्री झोपण्यापूर्वी हे मी दही लावलं होतं. जर तुम्ही दिवसा दही लावणार असाल तर दही लावल्यानंतर हे भांडं उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये मस्त असं छान घट्टसर दही जमून येईल. आता सकाळी तुम्ही हे दही पाहू शकता, अगदी मस्त असं छान घट्टसर दही लागलेलं आहे. अजिबात दह्याचं पाणी झालेलं नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही घट्टसर होण्यासाठी तुम्हाला कुणी कितीही ट्रिक सांगितल्या तरी देखील लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे जर दूध घट्ट असेल तर दही घट्टच होणार. जर दूध पातळ असेल, दुधामध्ये पाणी मिक्स केलेलं असेल तर त्या पाण्याचं पाणीच राहणार, त्याचं दही जमून येणार नाही. त्यामुळे असं घट्टसर दही पाहिजे असेल तर दूध छान घट्टच घ्यायचं. आता खाली एक भांडं ठेवून त्यावर पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती मी सुती रुमाल ठेवलेला आहे आणि आता त्यावरती हे मी दही टाकत आहे. सुती कपडा खाली टाकला की दह्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जातं आणि दह्याचा छान असा घट्टसर चक्का तयार होतो. आता याची पुरचुंडी तयार करून घेऊया आणि हलकंसं दाबून जेवढं शक्य होईल तेवढं पाणी यामधलं काढून घेऊया. दाबून घेताना दही ह्या रुमालामधून बाहेर येतोय, त्यामुळे हे दही मी दुसऱ्या रुमालामध्ये ट्रान्सफर करत आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पाणी मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या पुरचुंडीला गाठ मारून घेऊया.
आणि ही पुरचुंडी आपण आता कशाला तरी उंचावर टांगून ठेवूया, म्हणजे अजून काही जे पाणी राहिलं असेल ते पाणी देखील निघून जाईल. कपड्याच्या स्टँडला मी ही पुरचुंडी अशी बांधून ठेवलेली आहे आणि खाली हे पाण्याचं भांडं. 5 ते 6 तास ही पुरचुंडी अशीच बांधून ठेवायची. 6 तासानंतर तुम्ही पाहू शकता एवढं पाणी खाली जमा झालेलं आहे. आता ही पुरचुंडी उघडून पाहूया. अगदी छान असं मस्त घट्टसर चक्का तयार झालेला असेल. तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी राहिलेलं नाही, मस्त असा छान घट्ट चक्का तयार झालेला आहे. आता हा चक्का मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे किती चक्का तयार झाला याचा आपल्याला अंदाज येईल आणि त्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवता येईल. तुम्ही पाहू शकता अर्ध्या लिटर दुधापासून एक वाटी घट्टसर असा चक्का तयार झालेला आहे. आता इथे मी खाली एक भांडं घेऊन त्यावरती पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि वरून आपण हा चाळणीवर चक्का टाकूया आणि हा चक्का आपण गाळून घेऊया, म्हणजे तयार होणाऱ्या श्रीखंडाला छान कन्सिस्टन्सी येईल आणि अगदी मार्केटसारखं छान एकसंध श्रीखंड तयार होईल. हा चक्का आता मी गाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेऊन इथे मी ज्या वाटीने आपण एक वाटी चक्का मोजून घेतला त्याच वाटीने एका वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, म्हणजेच मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आणि आता या साखरेमध्येच थोडीशी कुटून घेतलेली वेलची टाकूया, म्हणजे साखरेबरोबर वेलची देखील छान बारीक होईल. आता ह्याची छान आपण पावडर करून घेतलेली आहे. आता दुसरीकडे इथे मी थोडंसं केशर गरम दुधामध्ये भिजत ठेवलेलं होतं. आता ह्या केशराचं दूधच ह्या सहाणेवर घेऊन ह्या दुधामध्ये हे जायफळ आपल्याला थोडंसं उगाळून घ्यायचं. हे जायफळ टाकलं की ह्या गोड श्रीखंडाला चव अगदी छान येईल. फार जास्त जायफळ टाकायचं नाही, थोडंसं उगाळून घेतलेलं जायफळ हे आता आपण या श्रीखंडामध्ये टाकून घेऊया.
आता हे मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत, परंतु एकदा सर्व साखर टाकायची नाही, आपण टप्प्याटप्प्याने थोडी थोडी साखर ॲड करूया. तुम्हाला श्रीखंड किती गोड हवं यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ॲड करायचं आहे. आता पुन्हा एकदा थोडीशी साखर मी ॲड केलेली आहे. अशाच पद्धतीने गरजेनुसार साखर ॲड करत हा श्रीखंड छान मिक्स करून घ्यायचा. लास्टला एवढी साखर आपली शिल्लक राहिलेली आहे. घेतलेल्या पाऊण वाटी साखरेपासून बनवलेली पिठी साखर आणि त्यापासून एवढी साखर आपली शिल्लक राहिलेली आहे. आता केशराचं दूध आपण या श्रीखंडामध्ये टाकून घेऊया. सर्व दूध मी आताच टाकलेलं नाही, थोडंसं दुधाचा वापर केलेला आहे. आता हे तयार झालेलं श्रीखंड आपण फेटून घेतल्यामुळे आणि साखर टाकल्यामुळे थोडं का होईना पातळ झालेलं असतं, तर हे श्रीखंड आता आपण सेट होण्यासाठी एक तासभर तरी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. हे श्रीखंड आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अगदी मस्त असं हे श्रीखंड आपण एक तासभर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता मी श्रीखंड बाहेर काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा हे श्रीखंड आता छान घट्ट झालेलं आहे. कन्सिस्टन्सी अगदी मार्केटमध्ये जसं श्रीखंड असतं अगदी तशीच आहे. आता जर आवडत असेल तर वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया, नाही टाकले काहीच हरकत नाही. वरून मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत आणि थोडंसं केशराचं दूध. अगदी मस्त असं घरच्या घरी अगदी ताजं श्रीखंड बनवून तयार आहे. नक्की अशा पद्धतीने घरच्या घरी दुधाचं दही, दह्याचा चक्का, चक्क्याचं श्रीखंड बनवून नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.